आता मला थोडंसं विचार करून सांगा बरं मुलांनो. आता ह्या फुगेवाल्यानं आणि ह्या मुलांनी दोघांनी ठरवलं की आता ह्यानं ठरवलं की मला पैसे द्यायचे आणि ह्यानं ठरवलं की फुगे द्यायचा. मग सगळ्यात आधी काय झालं असेल? आधी काय दिले असतील?
पैसे.
एकदम बरोबर आहे. म्हणजे अगोदर पैसे दिले आणि नंतरच त्यानं फुगा दिला. समजलं? नाहीतर समजा पैसे अगोदर नाही दिले आणि फुगेवाल्यानं फुगा दिला आणि हे पोरगं फुगा घेऊन पळून गेला तर? <laughs> म्हणून आधी झालं पैसे देण्याची क्रिया, नंतर झाली फुगे देण्याची क्रिया. आणि हेच आज आपण पान नंबर 73 वर शिकणार आहोत. Kashanantar kay, हेच आज आपल्याला बघायचं आहे. समजलं? कशानंतर काय होतंय ते बघायचं. आता खालील चित्राचं नीट निरीक्षण करून बघा आणि कृती योग्य क्रम लावा असं म्हणलंय. मग आता कोण कोण आहे चित्रामध्ये? पहिलं चित्र आहे बरं का. आता हे 1 नंबरचं चित्र आणि या 1 नंबरच्या चित्रामध्ये हे एक मुलगा, हे एक मुलगा आणि हे तिघं पण एकच जण आहेत. तर हे काय करायलेत? सगळ्यात पहिल्यांदा हे चित्रामध्ये फळं धुवायला आहे, नंतर खायला आहे, नंतर कट करायला आहे. अरे खाल्ल्यावर कोणी कट करेल का? म्हणजे पहिल्यांदा धुण्याची क्रिया म्हणून इथे 1 नंबर, धुतल्यावर त्यानं छान कट केलं ही दुसऱ्या नंबरची क्रिया, आणि कट केल्यावर त्यानं फोडी खायला सुरुवात केली ही 3 नंबरची. किती छान क्रम आहे. हे पहिल्यांदा हे घडलं, दुसऱ्यांदा हे घडलं आणि तिसऱ्यांदा हे घडलं. तसंच आता खालच्या चित्रात तुम्ही नीट बघा बरं. 2 नंबरच्या चित्रात हे मुलगा दप्तर घेऊन चाललाय आणि इथं झोपलाय आणि इथं खेळायलाय. आता मला सांगा पहिली क्रिया काय? मग कोणती आहे पहिली क्रिया? पर्याय नंबर, हां सांगा सांगा पटकन. ह्याच्यात कोणती क्रिया अगोदर झाली असेल? सगळ्यात पहिल्यांदा तो शाळेत गेला, आहे का नाही? आणि ह्या शाळेत गेला म्हणजे इथे 1 नंबर. नंतर शाळेतून आल्यावर खेळला, हे 2 नंबर. आणि खेळल्यावर इथं चंद्र दिसायला बघा, आणि खेळल्यानंतर तो झोपी गेला म्हणजे इथं 3 नंबर. समजलं? लक्षात आलं? त्याच्यानंतर पुढचं, आता इथं दिलंय 3 नंबरचं चित्र. गॅस आहे, गॅस चालू आहे आणि काहीतरी वर शिजायलंय का तापायलंय. इथं कप हातात आहे आणि हे इथं वाचायलंय. आता सांगा बरं मग कोणती क्रिया अगोदर घडली असेल?
तापवण्याची पहिल्यांदा.
हा, पहिल्यांदा तापवलं म्हणजे गॅसवर चहा ठेवला, ही पहिल्या नंबरची क्रिया. दुसऱ्यांदा काय झालं असेल?
कपात दूध ओतलं.
बरोबर आहे. चहा नाही रे, दूधच आहे बरं का, दूध. ते चहा घ्यायचा नाही बरं कुणीच. हे दूध त्या कपामध्ये ओतलं, बरोबर आहे आईनं. तिसरं,
नंतर ते दूध पिलं.
बरोबर आहे, ते दूध मग तुम्हाला दिलं आणि मग तुम्ही प्यायला ते दूध. समजलं? अशा प्रकारे 1 2 3. समजला मुलांना हा भाग? Kashanantar kay करावं हे क्रिया समजली?
हो.
Thank you.